हम्म चला इकडे लक्ष द्या. आता गणिताचा समोरचा भाग जो आहे आपला, काल आपण काय बघितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये, एकूण नैसर्गिक सम आणि विषम संख्या कसे काढतात. आजच्या लेक्चरमध्ये आपण घेणार आहोत की त्यांची बेरीज कसे करतात, म्हणजे सर्व समसंख्यांची बेरीज, सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज, सर्व विषम संख्यांची बेरीज. आला लक्षात? बघा आता पहिले आपण घेऊया एकूण नैसर्गिक संख्यांची बेरीज. आलं लक्षात? याचं सूत्र कसं आहे, बेरीज जर काढायची असेल आपल्याला तर पहिली नैसर्गिक संख्या प्लस शेवटची नैसर्गिक संख्या भागीला दोन, आलं लक्षात, गुणाकारामध्ये एकूण नैसर्गिक संख्या. ठीक आहे, हा सूत्र वापरायचा. पहिली नैसर्गिक संख्या शेवटची नैसर्गिक संख्या याचा प्लस करायचा, त्याला भाग द्यायचा दोननी. ठीक आहे, आणि जो काय येणार त्याला एकूण नैसर्गिक संख्याने मल्टिप्लाय करायचा. जसं बरा बघा उदाहरणार्थ आहे की चोवीस ते अठ्ठ्याण्णव पर्यंत सॉरी प्रश्न पहिला आहे की चोवीस ते अठ्ठ्याण्णव पर्यंत एकूण नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, हा प्रश्न आहे. आला लक्षात? चोवीस ते अठ्ठ्याण्णव पर्यंत एकूण नैसर्गिक संख्यांची बेरीज किती. बरं, हे जर एक पासून जर सुरू होत असेल, एक ते समोर नैसर्गिक संख्यांची बेरीज जर करतो म्हटला तर त्याचं सूत्र आहे N into N plus one by two. आला लक्षात? एक पासून जर सुरू होत असेल त्यांची बेरीज जर एकूण नैसर्गिक संख्येची जर करायची असेल तर N into N plus one by two. समजून घ्या, एक ते पंधरा पर्यंत सर्व नैसर्गिक संख्याची बेरीज किती, तर एन म्हणजे लास्ट नंबर, पंधरा इंटू पंधरा प्लस एक सोळा भागीला दोन, हे किती झाले? आठ दोन्ही सोळा, पंधरा आठा एकशे वीस, म्हणजे यांची बेरीज किती झाली? एकशे वीस. अशा प्रकारे एक पासून जर सुरू झाले तर ते असे करतात. पण समजून घ्या आता एक पासून सुरू नाही आहे, इथं कसे कितीपासून सुरू आहे? चोवीस पासून. तर इथं हा सूत्र आपण करू शकत नाही. हा लक्षात? मग अशा वेळी आपल्याला या सूत्राचा वापर करावा लागतो. ठीक आहे, आता पहिली पहिली संख्या कोणती आहे? चोवीस प्लस शेवटची अठ्ठ्याण्णव भागीला किती? दोन, गुणिला अठ्ठ्याण्णव मायनस चोवीस प्लस वन. आलं लक्षात? कारण की हे एकूण नैसर्गिक संख्या आपल्याला काढायचं आहे की नाही? ठीक आहे. मग आठ न चार बाराची दोन हातचं एक, नऊ न तीन बारा. आलं लक्षात? भागीला दोन गुणीला आठ मधून चार गेले चार, नऊ मधून दोन गेला सात आणि हा प्लस एक, म्हणजे टोटल किती झाले? पंच्याहत्तर झाले. मग एकशे बावीस भागीला दोन गुणीला पंच्याहत्तर. मग याला भागाकार करा, बेसक बेसक बारा आणि बे एक बे, sixty one into seventy five. मग करून घ्या seventy five into sixty one, पाच सात सहा पंचे तीसची सहा पंचे तीसची शून्य आठची तीन, साई साता बेचाळीस आणि तीन पंचेचाळीस, पाच सात पाच चार, चार पाच सात पाच, चार पाच सात पाच. आलं लक्षात? तर अशा प्रकारे तुम्ही चोवीस ते अठ्ठ्याण्णव पर्यंत एकूण नैसर्गिक संख्यांची बेरीज करू शकता. समजला? नैसर्गिक संख्यांची बेरीज कसे करतात तुम्हाला? ठीक आहे. आता मला अठ्ठावीस ते एकशे बावीस पर्यंत एकूण नैसर्गिक संख्यांची बेरीज करून दाखवा. संख्यांची बेरीज अठ्ठावीस ते एकशे बावीस पर्यंत सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज करून दाखवा. दाखवा. हम्म काय सांगितलं होतं मी तुम्हाला? अठ्ठावीस ते एकशे बावीस पर्यंत एकूण नैसर्गिक संख्याची बेरीज किती? काय सूत्र सांगितलं होतं तुम्हाला? पहिली प्लस शेवटची संख्या भागीला दोन. तर पहिली संख्या काय आहे? पहिली संख्या काय आहे? अठ्ठावीस प्लस एकशे बावीस भागीला दोन, गुणाकारामध्ये एकशे बावीस मायनस अठ्ठावीस प्लस एक. मग आठ अधिक दोन दहाची शून्य, आजचा एक, दोन अधिक दोन चार अधिक एक पाच आणि एक. आला लक्षात? एकशे पन्नास झालं ना? हा, भागाकारात दोन गुणिला. आता बारा म्हणून आठ गेले, बारा म्हणून आठ गेले, मग तुम्ही पाच म्हटलं ना, ठीक आहे. बारा म्हणून आठ गेले चार, हातचं एक, बारा म्हणून तीन गेले नऊ न तीन बारा प्लस एक किती झाला? नाईन्टी फाय आला. आला तुमचा. आता काय करायचं? एकशे पन्नासचे अर्धे सेवन्टी फाईव्ह गुणिला नाईन्टी फाईव्ह. फक्त याला तुम्हाला काय करायचं आहे, कॅल्क्युलेट करायचं आहे. Ninety five into seventy five, पाचा पाचा पंचवीसशे पाच हातची दोन, साता पा नवा पाचा पंचेचाळ अधिक दोन सत्तेचाळ, साता पाचा पस्तीसची पाच, हातचं तीन, नवा साता त्रेसष्ट म्हणजेच किती सहासष्ट, पाच सात न पाच बाराची दोन हातचं एक, सहा ना चार दहा ना एक अकराची एक हातचं एक, सहा अधिक एक सात, एकाहत्तर पंचवीस आन्सर आला का? आला? हम्म कैलकुलेशन फास्ट होना चाहिए आप लोगों का. जरूरी नहीं कि वो इंग्लिश में बोलो या हिंदी में बोलो या मराठी में बोलो, आपका कॅल्क्युलेशन होना चाहिए. मला साता पाचा पस्तीस येते तर साता पाचा पस्तीसच येते, सेवन फायजा येत नाही. आम्ही शिकलोच नाही सेवन फायजा. तर मग आजचे पोरं सेवन फायजा सेवन टू जा अमका जा तुमका जा असे चालू राहते त्यांचा. आम्ही नाही शिकलो. याचा अर्थ असा का आम्हाला पाढे येत नाही? Calculation must be prompt. समझ में आया? हम्म हम्म बघा आता हे तर आपण घेतलं होतं एकूण नैसर्गिक संख्याची बेरीज वगैरे करणे. आता एकूण समसंख्यांची बेरीज कसे करतात, विषम संख्यांची बेरीज कसे करतात ते आपण घेऊया. चला स्टेप बाय स्टेप. दुसरा आहे एकूण सम संख्यांची बेरीज करणे. आलं लक्षात? एकूण समसंख्यांची बेरीज करणे. याचं सूत्र कसं आहे? पहिली समसंख्या प्लस शेवटची समसंख्या भागाकारात दोन गुणिला एकूण समसंख्या. आलं लक्षात? पहिली समसंख्या घ्यायची, शेवटची समसंख्या घ्यायची, भागाकारामध्ये दोन घ्यायचं, मग एकूण समसंख्या. आलं लक्षात? गुणाकारामध्ये. बरं काढूया. हेच घ्या, चोवीस ते अठ्ठ्याण्णवच घ्या जे आता आपण घेतलं होतं. चोवीस ते अठ्ठ्याण्णव पर्यंत एकूण सम संख्यांची बेरीज किती? आता समसंख्या आपल्याला निवडायचं आहे, तिथं लक्षात ठेवायचं. समसंख्या, पहिली समसंख्या काय आहे? चोवीस प्लस दुसरी समसंख्या काय आहे शेवटची? अठ्ठ्याण्णव भागीला दोन गुणिला एकूण समसंख्या. एकूण समसंख्या आता कालच सांगितलं होतं की समसंख्या कसे काढतात. बघा कसे काढतात, शेवटचं मायनस पहिलं. आलं लक्षात? आता शेवटचं मायनस पहिलं किती झालं? आठ म्हणून चार गेले चार, नऊ म्हणून दोन गेला सात. आता बघा हे लक्ष द्या इकडे, आता अठ्ठ्याण्णव पण सम आहे आणि चोवीस पण सम आहे, आलं लक्षात? तर आपण पहिले प्लस वन करू, तर जो प्लस वन केल्यावर जे काही येणार ते समसंख्या असणार. मग पहिले यातून अर्धे करून घ्या, आलं लक्षात? अर्धे किती आले? सदतीस. इथं आपल्याला प्लस वन करायचं आहे, अडतीस. तर अडतीस ही एकूण कोणती आहे संख्या? समसंख्या. आणि सदतीस ही काय आहे? विषम संख्या. आलं लक्षात? मग काय करायचं? काहीच करायचं नाही, फक्त याला सॉल्व्ह करून अडतीसने गुणा करून घ्यायचं. बघा, आठ अधिक चार बाराची हातचं एक, नऊ अधिक तीन बारा भागीला दोन गुणिला किती? अडतीस. हे किती झालं? एकसष्ट. म्हणजेच एकसष्ट गुणिला अडतीस. मोबाईल दिसत आहे कपत्त नाही आहे? हा, आठ एक आठ, आठ सकम अठ्ठेचाळ, तीन एक तीन, साईन थ्री अठरा. याचा कॅल्क्युलेशन करा. आठ अधिक तीन अकराची एक, हातचा एक, चार अधिक आठ ना चार बारा ना एक तेराची तीन, हातचा एक, तेवीस अठरा आलाय का? तेवीस अठरा, व्हेरी गुड. तर तेवीस अठरा हे एकूण समसंख्यांची बेरीज आहे. ठीक आहे, एकूण समसंख्यांची बेरीज, एकूण समसंख्यांची बेरीज. आता एकूण विषम संख्यांची बेरीज जर करायची असेल तर सोपं आहे. चोवीसच्या नंतरची विषम संख्या घ्या, पंचवीस अधिक अठ्ठ्याण्णवचा अगोदरची विषम संख्या घ्या, सत्त्याण्णव भागीला दोन, सात पाच बाराची दोन, हातचा एक, नऊ नऊ तीन बारा, एकशे बावीस भागीला दोन म्हणजेच किती? एकसष्ट आला. तर एकसष्ट गुणिला सदतीस करा, कारण सदतीस हे आपली काय निघाली होती? विषम संख्या. मग करा एकसष्ट गुणिला सदतीस, सात एक सात, सात सकम बेचाळ, तीन एक तीन, साईन थ्री अठरा, सात दोन अधिक तीन पाच, आठ न चार बाराची दोन, हातचा एक दोन, पंचवीस सत्तावन्न, नाही सॉरी बावीस सत्तावन्न, बावीस सत्तावन्न. तर हे काय आहे बावीस सत्तावन्न? एकूण विषम संख्यांची बेरीज, एकूण विषम संख्यांची बेरीज. आणि समसंख्यांची बेरीज किती होती? तेवीस अठरा. एकूण नैसर्गिक संख्यांची बेरीज किती होती? पहिल्या प्रश्नामध्ये सांगितलं होतं मी, एकाहत्तर पंचवीस.
एकाहत्तर पंचवीस.
आलं लक्षात? एवढं समजलं? समसंख्यांची बेरीज कसे काढतात, विषम संख्यांची कसे काढतात, नैसर्गिक संख्येची कसे काढतात. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला नाही समजलं असेल तर व्हिडिओला रिवाइंड करून बघा.
अवश्य समजेल. आणि असे प्रश्न तुम्ही प्रॅक्टिस करून बघा, लक्षात ठेवायचा, कारण बेसिक जे क्वेश्चन्स आहेत हे छोटे छोटे जे एक्झाम्स असतात, पोलीस भरती आहे किंवा तलाठी वर्गमध्ये पण जे आहे, अशा प्रकारचे प्रश्न विचारत राहतात, लक्षात ठेवायचं. एक दोन तरी प्रश्न येतील म्हणजे येतील, हे नक्की आहे. मग हे आपले छोटेसे प्रश्नाचा आन्सर तुम्हाला आला पाहिजे. प्रश्न कुठलाही कुठलाही सुटता कामा नये याची तुम्ही खात्री बाळगा आणि प्रत्येक प्रश्न आपला एकदम हंड्रेड पर्सेंट सॉल्व्ह झाला पाहिजे याची पण तुम्ही खात्री बाळगा. ठीक आहे, चला मित्रांनो, इथंच आपण विराम देऊया. उद्या काही नवीन टॉपिक घेऊन आपण पुढे भेटूया. तोपर्यंत बघत राहा Acc Academy Gondia, फक्त तुमच्या यूट्यूब चॅनलवरती. नमस्कार. जमलं?